नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, एक किलो गांजामध्ये तुमचं अख्खं गाव हे चार दिवस झोपू शकतं. तर काय आहे या वाक्याचा सविस्तर अर्थ, म्हणजे तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल की थंबनेलवरती आपण काय लिहिलेलं आहे. तर थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता आपले जे विख्यात कवी आहेत अविनाश भारती सर यांनी सांगितलेल्या चार चार ओळी मला या विषयाबद्दल आठवतात. तर त्या ओळी काय आहे हे जाणून घ्या. तर अविनाश भारती सर बोलतात की प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण मायबाप सरकार सांगा ना मातीच्या वासानं भरल का हो पोट, सांगा ना सरकार मातीच्या वासानं भरल का हो पोट. मित्रांनो, हे जे चार वाक्य अविनाश भारती सर यांनी म्हटलेलं आहे तर त्यांनी शेतकरी समाजाचं किंवा शेतकरी बापाचं अस्तित्व जागवण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला आहे. तर सध्या शेती जी आहे तर ती तोट्यामध्ये जात आहे. सर्वांनाच माहीत आहे की सध्या शेती ही तोट्यामध्ये आहे आणि त्यामुळे शेतकरी वर्ग असं म्हणतो की सरकार म्हणजे शेतकरी बांधव सरकारला बोलतात की सरकार आम्हाला एकदा गांजा लागवड करण्याची परवानगी द्या. म्हणजे शेतकरी बांधवांना असं वाटतंय की ही जी काही शेती तोट्यात जात आहे, ही शेतीचं जे काही नुकसान शेतकरी बांधवांचं होत आहे तर गांजाची लागवड केल्यानंतर आपली परिस्थिती सुधारेल असा समज गैरसमज शेतकरी बांधवांचा होत आहे. तर यामध्ये खरं तथ्य किती आहे हे आपण थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यामध्ये एक दोन मुद्दे आपण जाणून घेणार आहोत. तर त्यामध्ये सध्या आपण सोशल मीडियावरती बघत आहोत की शेतकऱ्यांची शेती ही तोट्यात गेल्यामुळं शेतकरी सरकारकडे गांजा लावण्याची परवानगी मागत आहे. उत्तराखंड या एकमेव राज्यामध्ये म्हणजे संपूर्ण भारत देशाचा जर विचार केला तर भारत देशामध्ये गांजाची लागवड करण्याची अटीतटीची अटी शर्तींसह उत्तराखंड या एकमेव राज्यामध्ये परवानगी आहे की गांजा लागवड करण्याची. यामध्ये काही औषधी गुणधर्म असल्याचंही सांगितलं जातं, म्हणजे जो गांजा आहे त्यामध्ये औषधी गुणधर्म असल्याचंही सांगितलं जातं. आणि संपूर्ण भारतामध्ये एकमेव असं राज्य आहे उत्तराखंड की त्या राज्यामध्ये गांजा लागवड करण्याची परवानगी शेतकरी बांधवांना दिली जाते, बाकी इतरत्र कुठेही परवानगी नाही. तर मित्रांनो, आता समजून घेण्याजोगं हे आहे की सध्या शेतकरी बांधव हा तोट्यात येतोय आणि तर जर देशामध्ये आपल्या भारत देश म्हणजे शेतकरी वर्गाची अशी संभाव्य आहे की शेतकरी वर्गाचं असं म्हणणं आहे जर आपल्या भारत देशामध्ये दारू चालते, बाकी सर्व काही खुपतंय म्हणजे सर्व काही चालतंय, तर मग गांजा का चालत नाही असा प्रश्न आपल्या शेतकरी बांधवांना पडतो. म्हणजेच आपला शेतकरी बांधव हा सरकारला विचारत असतो. परंतु मित्रांनो, आता एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारताने एक कायदा आणलेला आहे. भारत राज्यामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी साली एक कायदा आणला आणि हा कायदा असा सांगतो किंवा तो कायदा असा सांगतो की राज्यात जो कोणी शेतकरी गांजेची शेती करेल तर त्याला दहा वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा आणि एक लाख रुपयांचा दंड या दोन्ही शिक्षा किंवा मग दोन्हीतून एक शिक्षा अशी सुनावली जाते. म्हणजे जो शेतकरी बांधव गांजाची लागवड करेल आणि त्या तो त्या कायद्यामध्ये सापडेल किंवा त्याची चोरी पकडली जाईल, त्यानंतर त्याला दहा वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा होईल किंवा एक लाख रुपये एक लाख रुपये दंड होईल किंवा दोन्हीही सजा किंवा दोन्हीही गोष्टींची अट त्यामध्ये लागू होते. मित्रांनो, कुठल्याही शेतकरी बांधवांनी अशा पद्धतीचं करू नये, म्हणजे अशा पद्धतीने लागवड करू नये आणि या हा जो काही गांजाचा कायदा आहे किंवा सुव्यवस्थेचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये सापडू नये. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे एक गां एक किलो गांजामध्ये जर तुमचं अख्खं गाव हे चार दिवस झोपू शकतो, तर मग मित्रांनो प्रत्येक शेतकरी बांधवांनी विचार करण्याची गोष्ट आहे की एक किलो गांजामध्ये जर तुमचं संपूर्ण गाव चार दिवस झोपू शकतं, तर मग प्रत्येक शेतकऱ्याने जर एक एक गुंठा जरी गांजाची लागवड केली तर तुमच्या शरीराचं, तुमच्या आरोग्याचं किती नुकसान होईल हे तर जाऊ द्या. तर सध्या तुमचा कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकांना थोडासा भाव मिळतोय, म्हणजे कापसापासून कपडे बनतायत, सोयाबीनपासून तेल बनतंय, सर्व काही गोष्टी बनताय, म्हणून तुम्हाला तो थोडासा भाव भेटतोय. परंतु मित्रांनो, जर तुम्ही हे पिके सोडून जर गांजाची लागवड केली आणि सर्व शेतकरी बांधवांनी जर गांजा पिकवला तर तुमचं काय होईल, म्हणजे तुम्हाला काय फायदा होईल? जे व्हायचं ते स एकूण एकच होईल, म्हणजे त्याही पिकाला तुम्हाला भाव भेटणार नाही आणि हा जो काही भाव भेटतो तोही त्या भावापासूनही तुम्ही वंचित राहणार आहात. त्यामुळे मित्रांनो अजिबात नाही, म्हणजे सगळं सारखंच होऊन जाईल. त्यामुळे हा जो कायदा आहे एकोणावीसशे पंच्याऐंशी साली जो भारतामध्ये एक कायदा आलेला आहे तर तो कायदा हा खूप कडक आहे. त्या कायद्याचं कुणीही उल्लंघन करू नये आणि अशी गांजा लावण्याची जी परवानगी शेतकरी बांधव सरकारकडे मागतोय त्या अशा कुठल्याही परवानगी मागू नये किंवा अशा कुठल्याही पद्धतीची लागवड करू नये आणि त्या कायद्यामध्ये आपण सापडू नये, ही शेतकरी बांधवांना विनंती असेल. कारण गांजा हा शेतकरी बांधवांसाठी जसं आपण म्हणतो औषधी गुणधर्म आहेत, तसे त्यामध्ये विनाशकारी गुणधर्म देखील भरपूर आहेत आणि त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांचं असेल, आपल्या आसपासच्या परिसरातील नागरिकांचं असेल, मोठ्या प्रमाणावरती नुकसानही होऊ शकतं. त्यामुळे शेती तोट्यात जाणं म्हणजेच गांजा लागवड करण्यासाठी परवानगी द्या असा जो काही शेतकरी वर्ग मागणी करत आहे तर ती अगदी चुकीची मागणी आहे. जी शेतकरी बांधवांना असं वाटतंय की आपण गांजा लागवड केल्यानंतर आपल्याला चांगले दिवस येतील किंवा आपले जे काही आता आपली शेती तोट्यात चाललेली आहे तर ती फायद्यात येईल, असं कुठलंही काहीही होऊ शकणार नाहीये. त्यामुळे अशी मागणी करणं हेच नेमकं म्हणजे हेच मुळात चुकीचं आहे. तर असं कुठल्याही शेतकरी बांधवांनी सरकारच्या विरोधात जाऊन किंवा हे जे काही कायदे आहेत या कायद्यांच्या विरोध विरोधात जाऊन कुठल्याही प्रकारचं पाऊल उचलू नये. आणि महत्त्वाचं म्हणजे आपली शेती जी काही तोट्यात चालली आहे त्यामुळे आत्महत्या करण्याचं प्रमाणही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनी जरी शेती तोट्यात चाललेली आहे तरी त्याला नवीन काहीतरी पर्याय शोधावा किंवा नवीन काहीतरी चांगले पर्याय शोधावेत. आपल्या शेतीमध्ये आपल्याला कुठलं पीक चांगलं घेता येईल, कुठल्या पिकामध्ये आपल्याला फायदा होईल याचा विचार करावा, ना की आत्महत्या करण्याचा प्रयत्न करावा. आणि सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती असेल, जरीही आपली शेती तोट्यात चालली असेल तरीही आत्महत्या करण्यापलीकडे सुद्धा खूप उपाय आहेत किंवा खूप असे प्रश्न आहेत की ज्याने आपण आपली शेती सुधारू शकतो किंवा आपले दिवस हे चांगले करू शकतो. त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवाने आत्महत्या करण्याचा विचार डोक्यातून काढून टाका. तर मित्रांनो, ही होती आजची छोटीशी अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.